कोटमगाव कन्हैया नगरी या ठिकाणी सुरू असलेल्या श्रीमद महावाक्य निर्वचन निरूपण सोहळ्याच्या निमित्तानं श्रीमद्भागवत कथा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सप्ताहात परमपूज्य कळमकर बाबा श्री गोंदे जालना यांच्या प्रवचन सुरू असून यांच्या आध्यात्मिक विचारांना आणि गूढ रहस्य उलगडणारे निरूपण भाविकांसाठी मार्गदर्शन ठरत आहे. प्रवचनामध्ये बोलताना कळमकर बाबा म्हणाले की पैशांना औषधं मिळतात पण आरोग्य मिळत नाही. संपत्ती असूनही भगवंताच्या सेवेसाठी जर ती वापरली जात नसेल तर त्या संपत्तीचा उपयोग नाही. त्यांनी सांगितलं की साधू संतांच्या मुखात अन्न घालणे हेच खरे पुण्य आहे. संपत्तीचा उपयोग योग्य ठिकाणी झाला पाहिजे, अन्यथा तिची किंमत नाही. ते पुढे म्हणाले की आजकाल लोक फक्त कार्यक्रम आयोजित करतात आणि साधू संतांसाठी भोजनाचा प्रबंध करतात, पण त्यामागील खरी भावना समजून घेत नाहीत. आता आश्रम स्थिर झाले असून त्यामुळे कुठलाही साधू तुमच्या दारात येणार नाही. त्यामुळे स्वतःहून त्यांना शोधून त्यांच्या सेवेसाठी काहीतरी करणं गरजेचं आहे. हा भव्य सोहळा प्रकाश घोगे आणि त्यांच्या परिवारानं आयोजित केलेला असून तो संपूर्ण महिनाभर कोटमगाव कन्हैया नगरी नाशिक रोड या ठिकाणी सुरू राहणार आहे. या निमित्तानं दररोज प्रवचन, भजन संध्या आयोजित करण्यात आलंय. भाविकांनी या भक्तिमय वातावरणाचा लाभ घ्यावा आणि श्रीमद्भागवत कथेमधील आध्यात्मिक संदेश आत्मसात करावा असं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलंय.
अल्पाक्षरम असंदिग्धम म्हणजे संशयरहित. तसं उदाहरणार्थ आता आमच्या घरी समजा फोन आहे, लँडलाईनवर फोन आला आणि छोट्या मुलीनं उचलला, शिकणीनं आमच्या. मी आल्यानंतर बाबा फोन आला होता, कुठून आलता बेटा? काही माहित नाही बा कुठून आलता, पण आलता मात्र फोन. बरं काय म्हणले फोन करणारे? ते म्हटले तुम्हाला कोणातरी तारखेला, कोणातरी महिन्यामध्ये आणि कोणातरी गावाला कार्यक्रम आहे. पोहोचन का मी? अजिबात पोहोचणार नाही. का? कारण तारीख माहित नाही, तारीख पक्की नाही, गाव पक्का नाही, वेळ पक्की नाही, दिवस पक्का नाही, नाही का, माणसाचं नाव पक्का नाही, कुठं पोहोचणार आपण? हे संदिग्ध झालं. म्हणजे या बोलण्यामध्ये संशय आहे, मला काहीच कळलं नाही. तिने निरोप तर मला दिला पण निरोप मात्र कळला नाही. लक्षात ठेवा, सूत्र असं नाही आहे, सूत्र संशय रहित बोलतो, असंदिग्धम. तिसरं लक्षण त्याचं सारवत. थोडक्यात सांगतोय तुम्हाला, सारवत म्हणजे सार आहे त्याच्यामध्ये, असार नाही. आपल्याकडे बोलण्यामध्ये असारच आहे. 2 तास प्रवचन केलो, बाबा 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 काय प्रवचन केलं, आणि एखाद्याने विचारलं काय तत्व सांगितलं बा कळमकर बाबानं, कन्नू म्हणजे काय माहिती? अरे मग काही समजलंच नाही तर 2 तास नुसते रिकामे गेले ना भल्या माणसा, नाही का? काहीतरी कळलं पाहिजे तर ठीक आहे, नाही तर काय अर्थ आहे त्या गोष्टीला? 2 तास वाया घातले की नाही? सारवत म्हणजे सार, असार आहे. आपल्या बोलण्यामध्ये असार असतो, लक्षात ठेवा. संतांच्या बोलण्यामध्ये सार आहे, भगवंताच्या बोलण्यामध्ये सार आहे. आलं का लक्षात? कारण का मोजक्या शब्दामध्ये सांगता येतं, आणि जिथे बोलण्याची गरज नाही तिथे नुसतं डोळ्यानेही सांगता येतं, नाही का? हातानेही सांगता येतं. हा, सांगता येतं की नाही? आता समजा बाबापाशी एखादा माणूस बसला, कोणीतरी मोठे अधिकरण आले, आल्यानंतर बाबांना मोठ्या अधिकरणाला भेटायचंय आणि त्यानं जवळ माझ्यासारखा यंटम शिष्य आहे आणि त्याला असं केलं, काय केलं लक्षात आलं ना तुमच्या? असा हात केला म्हणजे काय पाहिजे? नारळ. असा हात केला तर काय पाहिजे? सुपारी. शिष्याला कळलं पाहिजे. याला अंगवळे कार असं म्हणतात शास्त्रीय भाषेमध्ये, अंगाचं वळण जाणून समजणारा. आलं का लक्षात? मग आता त्याला जर ते कळलं तर ठीक आहे, नाही कळलं तर ते गेलं बाहेर, एवढा मोठा दगड आणला, ते गुरु म्हणले घाल माझ्या डोक्यात. नाही, सारवत, सारवत पाहिजे. म्हणजे अनुकारानं कळलं तर खूप झालं. शब्द हे नंतरचे आहेत, लक्षात ठेवा. सारवत विश्वतो मुखम, विश्वाचं कल्याण त्याच्यामध्ये आहे. विश्वाचं कल्याण आहे. कसं विश्वाचं कल्याण आहे? उदाहरण तुम्हाला सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुम्ही रस्त्याने चाललात, चालता चालता तुमच्या समोर एखादं बायबल पडलेलं आहे, बायबलचं पान पडलेलं आहे आणि तुम्हाला दिसलं हे बायबलचं पान आहे बुवा, आणि तुम्ही धार्मिक आहात, हिंदू आहात, तुम्हाला कळलं बायबलचं पान आहे, काय करायचं? सज्जन आहात तुम्ही, ख्रिश्चन बांधवाला नेऊन देणार, सांगणार बायबलचं पान आहे, तुमच्या धर्माचं आहे, याचं अवमूल्यन होऊ नये, हे पायदळी पडलं होतं, हे सांभाळा, नाही का? सज्जन असले तर. समजा एखादा ख्रिश्चन माणूस आहे आणि तो रस्त्यानं चालला आणि भगवद्गीतेचं एखादं पान पडलेलं त्याला दिसलं, मग भगवद्गीतेचं पान त्यानं उचललं. सज्जन जर माणूस आहे तर तो आपल्या हिंदूकडे येईल आणि सांगेल हे तुमच्या हिंदू धर्माचं भगवद्गीतेचं पान आहे, त्याला सांभाळून ठेवा, कारण हे फार महत्वाचं आहे, पायदळी नाही पडलं पाहिजे असं तो सांगायला लागला आपल्याला. आणि मग त्यावेळेला सज्जन आहे तर ते हिंदू जवळ नेऊन देईल, बरोबर आहे. पण मला एक सांगा, आपण कोणी का असताना रस्त्यानं चाललो आणि 2000ची करकरीत नोट आपल्याला रस्त्यावर सापडली, काय 2000 रुपयाची करकरीत नोट आपल्याला रस्त्यावर सापडली, कोणाला नेऊन देणार? रिझर्व्ह बँकेला? त्याच्यावर रिझर्व्ह बँक लिहिलेलं आहे ना, मग रिझर्व्ह बँकेला देणार का आपण? नाही देणार. का देणार नाही? कारण त्याचं मूल्य भारतीय मूल्य आहे. भारतात कुठेही चालती ती नोट. काय भारतामध्ये काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत, मुंबई पासून कलकत्त्यापर्यंत कुठंही चालते ती नोट, लक्षात ठेवा. आणि म्हणून त्याचं मूल्य भारतीय मूल्य आहे हे आम्हाला कळलं पाहिजे. पण या सूत्रामध्ये वैश्विक मूल्य आहे, विश्वाचं कल्याण या सूत्रामध्ये साधल्या गेलेलं आहे. विश्वतो मुखम अस्तोभ, सखोल आहे, सखोल आहे, वरवर नाही, सखोल आहे. अस्तोभ सखोल कसा आहे? स्वामी चक्रधर महाराज फार सुंदर दृष्टांत देतात. तो दृष्टांत म्हणजे कोणी एक थडीवर बसलेला आहे आणि मोठा डोहा आहे आणि त्या डोहामध्ये नितळ निर्मळ पाणी आहे आणि खाली त्या पाण्याच्या नितळपणामुळे खाली खडे दिसतात, चांगले चमकतात खडे. मग आता थडीवर एक बसलेला आहे, दुसरा एक आला, अरे वा म्हणला, हे खडे तर लईच चांगले आहेत, हे घेऊन जाईन आणि बाजारात विकन हिरे म्हणून. त्यानं हात घातला, हात जात नाही, इतका मोठा हात घातला, हात जाईन, तोंड बुडायला आलं, म्हणलं हात जात नाही. मग पाय घातला, ते पायाला येईन, म्हणला गड्या पायाला येईन, कपडे काढले, उडी मारली, खाली जायला लागलो, ते अजून जाते पण येईन, बुचकळ्या मारून तोंडात पाणी गेलं, नाकात पाणी गेलं, वर आलं, दोन चार बुचकळ्या खाल्ल्या, वर आलं. थडीवर बसलं होतं ते लागलं हसायला. काय थडीवर जे बसलेलं होतं ना ते लागलं हसायला. बाबासारखे माणसं अधिकरण हे थडीवर बसलेले आहेत, पोहून पोहून त्या ब्रह्मविद्येमध्ये थडीवर बसलेले आहेत. आपल्यासारखे बुचकळ्या मारतात, आत्ता पाठ करतो, आत्ता अवगत करतो, लगेच लोकांना सांगतो म्हणले. आत्ता त्याला काय लगेच विद्वान बनतो, महावाक्य सांगायला तरी काय लागतंय. थडीवर बसलेला जो असतो ना तो म्हणतो, तो हसतो, कसा हसतो, तो म्हणतो आगा हे अक्षोभ्य उदक खोल आहे, किती जरी उड्या मारल्या आतमध्ये नाही पोहोचू शकत, याचा अंत तू नाही लावू शकत. ब्रह्मविद्येचा अंत आजपर्यंत कोणाला लागलेला आहे का म्हणले असतो. आलं का लक्षात? हा.
वेद न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.